नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे शिवराज पार्कचा शुभारंभ संपन्न. सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती असलेल्या शिवराज पार्क दिग्रसचा शुभारंभ आज दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी करण्यात आला. खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते फीत कापून शिवराज पार्कचा शुभारंभ करण्यात आला. खासदार संजय देशमुख यांच्यासह तालुक्यातील गणमान्य यावेळी उपस्थित होते. हाजी अब्दुल हक सेठ, माजी उपाध्यक्ष, नगर परिषद दिग्रस, हाजी मोहम्मद एजाज अब्दुल हक, हाजी मोहम्मद सलीम अब्दुल कादर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक यांनी उपस्थितांचे स्वागत केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.